एकादशी-द्वादशी या पवित्र दिवसांमध्ये पंढरपूर नगरी भक्तांनी फुलून जाते. त्या दिवशीची अफाट गर्दी पाहून मन थक्क झालं. कितीतरी दूरवरून आलेले वारकरी, पायात चपला नाहीत, पण मनात अपार श्रद्धा आहे. पंढरपूर यात्रा ही केवळ दर्शनाची नसून ती एक आध्यात्मिक अनुभूती आहे. चंद्रभागा नदीत स्नान केल्यावर मन मनात अगदी वेगळाच शांततेचा आणि पावित्र्याचा अनुभव आला. त्या शीतल पाण्यात उभं राहताना असं वाटलं की जीवनातील सर्व थकवा, चिंता, दोष याच पाण्यात वाहून जात आहेत. नदीचा मंद प्रवाह, भोवती उभे असलेले हजारो लोक आणि त्यांच्या मुखातील रामकृष्ण हरीचे उच्चार, सगळंच खूप विलक्षण होतं. विठोबाच्या रांगेत उभं राहून त्या पंढरीच्या वेशीत शिरताना मनात एक वेगळंच समाधान होतं. दर्शनासाठी काही तासांची वाट पाहावी लागली, पण पांडुरंगाच्या मूर्तीसमोर पोहोचल्यावर साऱ्या थकव्याचा विसर पडला. काळ्या पाषाणात कोरलेली ती करुणामूर्ती डोळ्यासमोर दिसताच डोळे पाणावले. चरणी लीन होताना मनातून एकच आवाज येत होता, नाथा, तुझं हे रूप पाहून सारे दुःख विसरून जातो. पंढरपूरच्या रस्त्यावर फिरताना अनेक वारीकर वारीकर, फड, भजनी मंडळ आणि भक्तांची सेवा करणारे लोक यांचा अनुभव मनाला अजूनच पवित्र करतो. टाळ मृदंग, वाऱ्यावर उडणारा गुलाल आणि कानात घुमणारा विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठलचा नाद, या सगळ्यांनी वातावरण पवित्र झालं होतं. गर्दी असूनही कुठेही त्रास वाटला नाही, कारण त्या गर्दीत भक्ती होती, प्रेम होतं आणि विठुरायाच्या भेटीची आस होती. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर समाधान, कारण त्यांना आपल्या विठोबाचं केवळ दर्शनच नव्हे तर त्याच्या कृपेची अनुभूतीसुद्धा होत होती. माझ्यासाठी हे दर्शन फक्त एक यात्रा नव्हती, ती होती एक भक्तीची अनुभूती, एक मनाच्या गाभ्याला भिडणारी दिव्यता. सिटी इंडिया न्यूजसाठी रिपोर्टर ओमकार पोतलवाड.